नमस्कार. आज कार्तिक कृष्ण द्वितीया शके एकोणीसशे छत्तीस सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक संकेतस्थळावर झालेल्या विटंबनेच्या विरोधात भीमसैनिकांचं आंदोलन. महामार्गावरील वाहतूक ठप्प, परिवहनच्या पाच गाड्यांचं नुकसान. ठाणे रेल्वे स्थानकातील अपूर्ण कामं त्वरित पूर्ण करण्याचं रेल्वेच्या महाव्यवस्थापकांचं आश्वासन. आणि डेंग्यूवरील उपचारासाठी रक्तदान करण्याचं महापौरांचं आवाहन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणात.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
व्हॉट्सॲप आणि फेसबुक यासारख्या सामाजिक संकेतस्थळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ आंबेडकर अनुयायांनी उत्स्फूर्तपणे केलेल्या निदर्शनामुळे ठाण्यातील वाहतूक विस्कळीत झाली होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी आंबेडकर अनुयायी रस्त्यावर उतरले होते. या अनुयायांनी पूर्व द्रुतगती महामार्गावर काही काळ वाहतूक रोखून धरल्यानं महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यानंतर काही कार्यकर्त्यांनी वर्तकनगर पोलीस स्थानकासमोर विटंबना करणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करून पोलीस स्थानकाला घेराव घातला. तर वागळे इस्टेट परिसरात काही ठिकाणी तुरळक दगडफेकीच्या घटना घडल्या. काल संध्याकाळी राजेश शर्मा गोठलिया नावाच्या तरुणाच्या फेसबुक वॉलवर बाबासाहेबांची विडंबनात्मक चित्र पोस्ट करण्यात आली होती. तसंच या चित्रांखाली अत्यंत घाणेरड्या भाषेत प्रतिक्रिया नोंदवण्यात आल्या होत्या.
ही चित्र व्हॉट्सॲपच्या माध्यमातून व्हायरल झाल्यानंतर भीमनगर येथील आंबेडकर अनुयायांनी वर्तकनगर पोलीस ठाण्यावर धडक दिली. अनिरुद्ध आपटे यांनी या प्रकरणी तक्रार नोंदवूनही काहीच कारवाई झाली नाही. त्यामुळे पोलिसांच्या तपासात प्रगती न दिसल्यानं संतप्त झालेल्या भीमसैनिकांनी वर्तकनगर, शास्त्रीनगर, लोकमान्यनगर अशा भागात बंद पाळण्याचं आवाहन केलं होतं. तसंच शेकडो अनुयायांनी रस्त्यावर उतरून पूर्व द्रुतगती महामार्गावर रास्ता रोको केला. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक जवळपास तासभर ठप्प झाली होती. रिपब्लिकन पक्ष एकतावादी गटाचे भैयासाहेब इंदिसे यांनी आंदोलकांना शांत केलं. त्यानंतर हा जमाव वर्तकनगर पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला आणि तिथे आरोपींना अटक केल्याशिवाय पोलीस ठाणं सोडणार नाही असा पवित्रा घेतला. या आंदोलकांना एकीकडे शांत केलं जात असतानाच दुसरीकडे सुनील खांबे यांनीही पुन्हा रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नंतर त्यांची मुक्तता केली. वागळे इस्टेट पोलीस स्थानकासमोरही उत्स्फूर्त आंदोलन करण्यात आलं. इंदिरानगर भागात काही ठिकाणी दगडफेक झाली. यामध्ये परिवहन सेवेच्या पाच बसेस आणि खासगी वाहनांचं नुकसान झाल्याचं सांगितलं जातं.
ठाणे रेल्वे स्थानकातील अपूर्ण असलेली कामं तातडीनं पूर्ण करून प्रवाशांना अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक मुकेश निगम यांनी दिलं आहे.
ठाण्याचे खासदार राजन विचारे यांनी काल महाव्यवस्थापक मुकेश निगम यांच्यासोबत ठाणे रेल्वे स्थानकाची पाहणी केली आणि अपूर्ण असलेल्या कामांचा आढावा घेतला. या पाहणीनंतर मुकेश निगम यांनी हे आश्वासन दिलं. स्वयंचलित तिकीट यंत्र बंद असून मंजूर झालेली तेरा यंत्र त्वरित चालू करण्याच्या सूचना निगम यांनी यावेळी दिल्या. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील वाहनतळाची समस्या दूर करण्यासाठी जुनी कार्यालयं स्थलांतरित करण्याच्या कामास गती देऊन पुढील तीन महिन्यात वाहनतळाची इमारत उभी राहील असं आश्वासन निगम यांनी यावेळी दिलं. सॅटिसवरील तिकीट घराची पाहणी करून लवकरच नवीन तिकीट खिडक्या सुरू केल्या जातील. तसंच या परिसरात मोठे पंखे आणि लाईटची सुविधा करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. ठाणे रेल्वे स्थानकात चार नवीन सरकते जिने आणि तीन उद्वाहनांना मंजुरी मिळाली असून याही कामास लवकरच सुरुवात केली जाईल असं आश्वासन निगम यांनी यावेळी खासदारांना दिलं. मात्र खासदार आणि महाव्यवस्थापकांचा दौरा असल्यामुळं सकाळपासूनच ठाणे रेल्वे स्थानकात साफसफाई मोहीम हाती घेण्यात आली होती. अनेकदा बंद असणाऱ्या सर्व तिकीट खिडक्या उघड्या होत्या. महिलांसाठी दोन विशेष तिकीट खिडक्याही सुरू करण्यात आल्या होत्या.
डेंग्यू बाधित रुग्णांवर उपचार करण्यासाठी महानगरपालिकेच्या रुग्णालयात स्वतंत्र कक्ष स्थापन करावा अशी सूचना शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे यांनी केली आहे.
डेंग्यूच्या साथीला आवर घालण्यासाठी आणि डेंग्यू बाधित रुग्णांवर उपचार उपलब्ध होण्याकरता निर्णय घेण्यासंदर्भात एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत शिंदे यांनी ही सूचना केली.
डेंग्यूवर नियंत्रण आणण्यासाठी फायलेरिया विभागाच्या माध्यमातून आवश्यकतेनुसार धूर आणि औषध फवारणी करावी. डेंग्यूचा प्रसार होतो अशा जागांची पाहणी करून योग्य ती उपाययोजना करावी. डेंग्यूबाबत जनजागृती करावी अशा सूचना महापौरांनी या बैठकीत केल्या. डेंग्यूवरील उपचारांसाठी महापालिकेच्या कळवा रुग्णालयात डॉक्टर, नर्सेससह स्वतंत्र कक्ष उपलब्ध करावा अशी सूचना शिंदे यांनी या बैठकीत केली. फायलेरिया विभागासाठी आवश्यक यंत्रसामुग्री, मनुष्यबळ तसंच घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी प्रभावी यंत्रणा राबवावी आणि डेंग्यू सदृश रुग्णांना आवश्यक असणाऱ्या रक्तपेशी उपलब्ध व्हाव्यात यासाठी यंत्रसामुग्री उपलब्ध करावी अशी सूचना एकनाथ शिंदे यांनी यावेळी केली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
डेंग्यूला आवर घालण्यासाठी सर्व शाळांमध्ये औषध आणि धूर फवारणी करण्याचे आदेश महापौर संजय मोरे यांनी दिले आहेत.
दिवाळी सुट्टीनंतर शाळा आता सुरू झाल्या असून वर्ग सुरू होण्यापूर्वी डासांची निर्मिती होणारी स्थानं नष्ट करावी असे आदेश देण्यात आले आहेत. सर्व शाळांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून ज्या शाळांचं सर्वेक्षण करण्यात आलंय अशा शाळांना विशेष दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान डेंग्यूच्या रुग्णांना आवश्यक असणाऱ्या रक्तपेशींचा तुटवडा मोठ्या प्रमाणावर भासत असून यासाठी रक्तदान करण्याचं आवाहन महापौरांनी केलंय. डेंग्यूमध्ये शरीरातील रक्तपेशी कमी होतात. या रक्तपेशींसाठी रक्तदात्यांची आवश्यकता असून ठाणे महापालिकेच्या कळवा रुग्णालयात रक्तदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी रक्तदान करून सहकार्य करावं असं आवाहनही महापौरांनी केलंय.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी तेरा नोव्हेंबर रोजी आरक्षण निश्चित केलं जाणार आहे.
जिल्हा परिषदेचं आरक्षण जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात तर पंचायत समिती क्षेत्रातील आरक्षण हे शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी आणि अंबरनाथ असं त्या त्या ठिकाणी होणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती क्षेत्रात सभा घेऊन अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग अशा विविध आरक्षणासाठी राखून ठेवायच्या जागा आणि उर्वरित महिलांसाठी राखून ठेवायच्या जागांचं आरक्षण सोडत पद्धतीनं निश्चित केलं जाणार आहे.
आर्य क्रीडा मंडळ आणि श्री अंबिका योगाश्रम यांच्या संयुक्त विद्यमानं व्याधी निवारण आजाराचं विनामूल्य योगाभ्यास वर्गाचं आयोजन करण्यात आलंय. उद्यापासून दर रविवारी सकाळी सात ते नऊ या वेळेत हे योगाभ्यास वर्ग होणार आहेत. कफ, दमा, मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार, पाठ, मान, मणक्याचे विकार, सांधेदुखी, ॲसिडिटी, महिलांचे विकार अशा विविध प्रकारच्या व्याधी मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. या व्याधींवर योगशास्त्रच उपयुक्त ठरू शकतं. या योगाभ्यास वर्गात बारा सत्र होणार असून तीन महिन्याच्या काळात यौगिक शुद्धिकर्म, आवश्यक ती योगासनं, गायत्री ओंकार, सूर्यनमस्कार, शवासन, मसाज चिकित्सा अशा प्रशिक्षणात सहभागी होण्याची संधीही मिळणार आहे. महिला साधकांसाठी स्वतंत्र व्यवस्था आणि महिला प्रशिक्षका असतील. आर्य क्रीडा मंडळात होणाऱ्या या योगाभ्यास वर्गाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. कल्याणमध्ये दुर्गाडी किल्ल्यावर त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आला.
देवांनी दैत्यांवर मिळवलेल्या विजयाप्रित्यर्थ त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. त्रिपुरी पौर्णिमा उत्सव मंडळातर्फे कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर हा दीपोत्सव साजरा केला जातो. कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावरील दीपोत्सवास तर मोठी गर्दी झाली होती. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला तेव्हापासून या दीपोत्सवास सुरुवात झाली. सुरुवातीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक घरातून तेल आणि पणत्या आणत असत. आता या दीपोत्सवास भव्य दिव्य स्वरूप प्राप्त झालंय. कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला दीपोत्सव साजरा केला जातो. शंकरानं त्रिपुरासूर या राक्षसाचा वध करून त्यानं निर्मित केलेली तीन शहरं ही नष्ट केली. तो दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता, म्हणून देवांनी दैत्यांवर मिळवलेला विजय म्हणून हा दिवस साजरा केला जातो. त्रिपुरासुराच्या अत्याचारातून देव मुक्त झाल्यामुळे देवांनी दिवाळी साजरी केली. शंकराच्या सन्मानार्थ तेव्हापासून दीपोत्सव साजरा करण्याची प्रथा पडली. दुर्गाडी किल्ल्यावर करण्यात आलेला हा नयनरम्य दीपोत्सव बघण्यासाठीही गर्दी झाली होती.
श्री स्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्री स्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्री स्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम किंवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या ईमेलवर कळवू शकता. आता ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक संकेतस्थळावर झालेल्या विटंबनेच्या विरोधात भीमसैनिकांचं आंदोलन. महामार्गावरील वाहतूक ठप्प, परिवहनच्या पाच गाड्यांचं नुकसान. ठाणे रेल्वे स्थानकातील अपूर्ण कामं त्वरित पूर्ण करण्याचं रेल्वेच्या महाव्यवस्थापकांचं आश्वासन आणि डेंग्यूवरील उपचारांसाठी रक्तदान करण्याचं महापौरांचं आवाहन. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी बघायची राहून गेली असेल तर आपण ठाणे वार्ता डॉट कॉम या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात, फक्त श्री स्थानक वाहिनीवर. धन्यवाद.